अकोला शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने नागरिकांना सतर्क राहण्याची गरज आहे. अशाच एका घटनेत टिळक रोडवरील बळवंत फडके चौकात सागर चौरसिया यांच्या शिवम मेडिकल समोरून गाडी चोरीचा प्रयत्न झाला. रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या या भागात सागर चौरसिया आपले दुचाकी वाहन नेहमीप्रमाणे दुकानाबाहेर ठेवत असतात. गुरुवारी सकाळी सागर चौरसिया यांनी दुकान उघडले असता त्यांनी बाहेर लावलेला CCTV camera फिरवलेला आढळला. फुटेज तपासल्यावर त्यांना दोन चोरटे त्यांची गाडी चोरण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसले. चोरट्यांनी प्रथम चौरसिया यांच्या गाडीवर हल्ला केला. त्यांच्या दुचाकीला साखळीने बांधले असल्याने चोरटे गाडी चोरी करण्यात अपयशी ठरले. यावेळी चोरट्यांपैकी एकाने CCTV camera पाहून त्याला फिरवले, मात्र तोपर्यंत हे चोरटे CCTVमध्ये कैद झाले होते. चोरी झाली नसल्याने सागर चौरसिया यांनी पोलिसात तक्रार दाखल केली नाही. तथापि CCTV footage पाहता या चोरट्यांनी इतर अनेक गाड्या चोरी केल्याचे उघड होऊ शकते. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी आहे. अकोला शहरातील नागरिकांना आवाहन आहे की आपल्या गाड्या घराबाहेर लावत असताना योग्य ती काळजी घ्या. चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने सतर्क राहणे आणि CCTV camera वापरणे आवश्यक आहे. पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे तपास सुरू केल्याने लवकरच या चोरट्यांना पकडण्यात यश मिळेल अशी अपेक्षा आहे. या घटनेने नागरिकांच्या सुरक्षेच्या मुद्द्यांना पुन्हा एकदा उजाळा दिला आहे.